औषध प्यायला चल चल. हे बघ, औ- कुठे गेलं का औषध Shiva? बाटली कुठे गेली? हा, हे बघ इथं बाटली. चल, हे बघ औषध. चल, तुला प्यायचे औषध. आ, तुला प्यायचे, तुला. आपाला नाही प्यायचे, तुला प्यायचे. खोकी कुणाला ती? मग कोण पेन औषध? मग पी ना. ए शिवाज्ञा, ए चला औषध प्यायला चल. मामा चल, Shivaला घे. ए चल, औषध कुणाला प्यायचं? मग चल प्यायला. चल ना ग, चल चला. आपा पकडा Shivaला, पकडाव. चला घ्या मांडी. औषध प्यायचे Shivaला. आ, कुणाला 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 मालीन? कुणाला ग? आपाला नाही, आपा तुला मालतीन मग काठी घेऊन. चल, हे बघ औषध. चला, खोकीचं औषध प्यायचंय. चल चल पटपट, चल चल चल, प्यायचे औषध. चल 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 पटपट. आचो, Shivaला काय होतंय?
बघ तिला किती खोकला आलाय बघ.
Shivaला काय होतंय? Shivaला काय होतंय मला सांग.
माझं चोट. हे बघ.
गप ना आपा. अय, Shivaला काय होतंय? क कसं होतंय Shivaला? दाखव मला, कसं होतंय? कसं होतंय Shivaला? असं होतंय. मग औषध पी ना. हे बघ औषध, चल प्यायला. चल चल. आपा पकडा, चला Shiva, पटकन पकडा. चला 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 चला. बघ बुचान खोलते मी. चला चला. हे बघ, हे बघ बुचान खोललं. चला चला, पकडा पकडा Shivaला पकडा. प्यायचे प्यायचे प्यायचे.
हे सगळं ना तुमच्यासारख्या कारस्थानी लोकांच्या डोक्यातच येऊ शकतं.
चल औषध प्यायला. मामाला पाजायचे औषध कसं? आप आ- असं पाजायचं आणि कसं वाटायचं?
चल घे पिऊन चल, आता लय झाली नाटकी तुझी.
असं वाटायचं.
चल घे पिऊन चल, मी पकडतो.
ए, तुला पाजायचं औषध कसं पाजायचं? हे बघ हा Shiva, कसं पाजायचं औषध?
कसं पाजायचं बाई औषध?
असं पाजायचं बघ, असं घ्यायचं, असं पाजायचं का नाही? नाव नाव
रुपाली, आत्ताच्या आत्ता तू सोनालीची माफी मागणार आहेस.
औषध पाजलं कोणी? मम्मीनी.
हीच शिक्षा
आवाज बघ.
इकडे चल, तिला मारू आपण. धर,
कोणी औषध पाजलं Shiva?
मी अजिबात.
मामाने पाजलं. मामाला फटक, मामा लाटणार.
फटकव त्याला, फटकव.
मामाला बोल मग का औषध पाजलं शियाला? लाटणं घे जा.
हे पोलिसांना कळलं.
काय कोणतं कोणतं औषध? कोणतं हे औषध नाही प्यायचं Shiva ला. Shiva ला यायचं औषध नाही प्यायचं. प्यायचं बाई, चांगलं असतं. पे- चल पाला तोड, चल आपल्या औषध बनवायचं, पाला तोड. असं असं नाही तोडायचं. हे बघ असं असं तोडायचं, बघ असं असं, बघ असं असं तोडायचं. असं तोडायचं Shiva, असं तोडायचं, असं तोड तोड तू दे मला. हम्म, नाही असं नको ना बाई. Shiva काय तोडी ती? हे ते काय? तुळशीचा पाला काय असत ते? अच्छा प्यायची. कोण पितं? कोण पितं ते? ते कोण पितं? ते औषध कोण पितं Shiva? सांग ना Shiva, ते औषध कोण पितं? आणि तुला कोण पाजितं? अजून कोण पाजितं? मम्मीनं अजून कोण पाजतं? अजून अजून कोण पाजतं? अजून काकाच. खाली नको ना बाई. घोल घोल. कुठे चावलं? काय चावलं? काय चावलं बघू.
औषध पाज.
काय झाले बाळा? तुझ्या बाळाला काय झालं शिया? सर्दी झाली, खोकला झाला,
खोकी की झाली ना खोकी. काय झालं बेबीला? काय शिवा?
दुखत आहे बालाचं तुझ्या? कुठं दुखत आहे? इथं दुखत आहे. त्याला औषध देते तू, औषध दे त्याला, औषध दे तर म्हणा पी पी, नाक धर त्याचं,
नाक पकड. हं, पी.
पी पी, त्याचं नाक पकड, नाक. हम्म, रडू नको, रडू नको, त्याला एक फटका दे म्हणा, रडू नको.
पी म्हणा, पी पटकन पी.
हम्म, हुशार आहे माझी बेबी, शानी आहे. अगं
आता वाचायला काय?
मालिश करायची.
मला दे औषध, मला दे, दे.
प्या त्याला पाच ग शिवा. उठ नाही नाक दाबून त्याला औषध पाज. उठ जा वय.
मला दे प्यायला.
नाक पकड. हा पाच औषध. <laughs> आईला
आईला का आईला
आईच आईला पाच
आईला नको, आईचं नाही दुखत.
हे पाहायचं का तिला?
औषध प्यायचंय
नाही.
आपाला सांग, आपाला सांग, आपाला सांग.
नाही.
तुला प्यायचं औषध. चला घ्या वापर तिला.
नाही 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 प्यायचं आम्हाला, नाही ना.
चॉकलेट देणार ना तुला एक.
नाही नाही.
चला औषध प्यायला उठा.
औषध प्यायचं, औषध प्यायचं, चॉकलेट देणार.
दे इकडे औ- औषध वाटी दे, दे इकडे आमच्याकडे. नाही प्यायचं ना आपण लपून ठेवा, लपून ठेवू. नाही प्यायचं ना,
चला उठा औषध प्यायला.
आता पुढचे काही दिवस ऑफिसमधलं सगळं तुलाच सांभाळायचं.
नाही प्यायचं ना.
अगं रोहित आहे माझ्या बरोबर, तू नको काळजी करू.
सांभाळून जा.
आई, ऐश्वर्याला घराबाहेर काढलंस आणि तेही मारहाण करून.
हम्म.
कसं फोडायचं शिवाशी?
मला म्हणते मी मुंबईहून आले का चांगले टकाटक दिसत.
असं फोडायचं असं. शिवा कुठे चालली? शिवा सांग ना कुठे चालली शिवा?
शिवा कुठं चालली तू? अगं ए शिया.
तिला ना माझ्या आठवून हात टाकलाय. हे उंदले तुला फटके देऊ का शिवा? तुला फटके दे ना मी.
Shiva चला आम्ही चाललो. तर काय काय बनवतीये Shiva, तुला खायचं का? आ Shiva? नाही, शिवाला नाही खायचं ना. आ काय ते? ते काय आहे? कसली वडी आहे? आ कसली वडी आहे ती? ए येडाबाई, कसली वडी सांग ना. चिमणा तुला मी जाते. तुला यायचं? तुला यायचं? नाही यायचं, नाही यायचं. तर चहा नाही प्यायचं तुला? चहा नाही प्यायचा?
काय?
आईला म्हणून वडी दे.
थांब, गरम होत.
Shiva म्हण आईला काय पाहिजे Shivaला? ए Shiva काय पाहिजे? दे ना, दे ना, दुखतं दे ना मला. ए हे दे, माझं आहे, दे ना माझं. Shiva, Shiva दे, माझं आहे ते दे, माझं आहे, दादाचं आहे, दादाचं ते दे. नाही दादाचं आहे दे,
दे माझे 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 ना.
माझं आहे ना बाई, दे ना माझं, दे ना Shiva. दादाचं आहे ना ते, Shivaचं नाही दादाचं आहे. आपल्या शिव दादा दादाचं आहे ते. दे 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 ना. अगं दे ले, दे गुंदले. Shiva बोपती, Shiva बोपली, बोपली Shiva बोपली, Shiva बोपली. अंगाव नाही मला घ्यायचे, मला माझ्या अंगाव घ्यायचे, माझ्या अंगाव घ्यायचंय.
पंचायत समोर ग्रामपंचायत आहे. त्या रोडनी ना अं, उजव्या हाताच्या रोडनी सरळ खाली जायचं जरा. हा, आणि डाव्या हाताचा ग्राम आपल्या याचं अं, रशीचं दुकान आहे, ते समोरच गल्ली आहे. इथं गेलो जा. हा, चावी मी सांगतो.
Audio Jungle.